खालापूर तालुक्यातील 45 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाची आरक्षण सोडत आज खालापूर पंचायत समितीच्या सभागृहात पार पडली आहे. प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि तहसीलदार अभय चव्हाण, गटविकास अधिकारी संदीप कराड, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. आणि या सोडतीला तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो नागरिकही उपस्थित होते. आरक्षण सोडतीमध्ये 45 पैकी 2 ग्रामपंचायत जागा अनुसूचित जातींसाठी आणि त्यातील एक पुरुष आणि एक महिला असं रोटेशन पद्धतीनं जाहीर झाले. तर 10 ग्रामपंचायतींसाठी 10 अनुसूचित जमातींसाठी आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये 5 महिलांसाठी जाहीर झाले आहेत. तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 12 ग्रामपंचायती ठरवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा 6 महिलांची आरक्षण काढण्यात आली आहेत. आणि उर्वरित 21 जागी सर्वसाधारण पद असेल असं जाहीर करत त्यात सुद्धा 10 ग्रामपंचायतींवरती महिलांसाठी आरक्षण काढण्यात आलेलं आहे. या आरक्षण सोडतीदरम्यान अनेकांनी आक्षेपही घेतलेत, पण हा कार्यक्रम शासनाच्या नियमाप्रमाणेच होतोय आणि काही हरकती असल्यास त्या लेखी स्वरूपात द्याव्यात असं प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ यांनी सांगितलंय.
ह्या पहिल्या पंचवार्षिकची झाली. असं समजू की एवढीच संख्या पुढच्या पंचवार्षिकला पण डिक्लेअर झाली, त्या 12 24. ठीक आहे. जर त्यातही परत विग्रह करायचं म्हणलं तर अनुसूचित जातीकरिता 2 + 2 करिता किंवा या सरपंच पदाच्या आरक्षण काढण्याकरिता 2025 ते 30 याकरिता आज आपण इथे जमलेले आहोत. हे सरपंच पदाचं आरक्षण काढताना बेसिकली शासनाने एक अधिसूचना 27 मार्च 2025 रोजी राज्याकरिता काढलेली आहे. त्यामध्ये राज्याकरिता सर्व ग्राम